माझ्या अफाट मावळची काय सांगू कहाणी, उंच डोंगर दऱ्यानी शिवरायांच्या किल्ल्यानी, उंच डोंगर दऱ्यानी शिवरायांच्या किल्ल्यानी. निळशार आहे पाणी चौफेर धरणांनी, निळशार आहे पाणी चौफेर धरणांनी. संत वाहतात, संत वाहतात पवना इंद्रायणी, माझ्या अफाट मावळची काय सांगू कहाणी. माझ्या मावळमध्ये तळेगावी डॉक्टर भीमराव आले, संविधानातील काही कलमे अजरामर त्यांनी केले. पैसा फंड काच कारखाना लोकमान्य काढून गेले. श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर, श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर गाते तुकारामाचे अभंग, माझ्या अफाट मावळची काय सांगू कहाणी. इतिहासानी सजलेला इंद्रायणीनी भिजलेला, इतिहासानी सजलेला इंद्रायणीनी भिजलेला, माझ्या हृदयात बसलेला हा अफाट मावळ, माझ्या अफाट मावळची काय सांगू कहाणी.
काही सांगू.
उंच डोंगर दऱ्यानी शिवरायांच्या किल्ल्यानी, उंच डोंगर दऱ्यानी शिवरायांच्या किल्ल्यानी. धन्यवाद.
खूप छान.
राज्याला पाठवण्यासारखे लिहितात.